आपण पाहतात maymauli news channel. लातूरचे पालकमंत्री माननीय गिरीश महाजन यांनी लातूर येथील धनगर समाजाच्या उपोषणकर्त्यांची भेट नाकारल्यामुळे महाराष्ट्रातील तमाम धनगर समाजात तीव्र संतापाची लाट निर्माण झाल्याचे जनतेत बोलले जात आहे. धनगर समाजाच्या अनेक मागण्या घेऊन प्राध्यापक श्री चंद्रकांत हजारे व श्री अनिल गायकर हे दोन धनगर समाज बांधव लातूर येथील राजमाता अहिल्यादेवी होळकर चौकात मागील दहा दिवसापासून बेमुदत आमरण उपोषण करीत आहेत. दरम्यान लातूर जिल्ह्याचे खासदार माननीय डॉक्टर शिवाजीराव काळगे व राज्याचे क्रीडा मंत्री माननीय संजयजी बनसोडे यांनी उपोषणकर्त्यांची भेट घेऊन त्यांची सहानुभूतीपूर्वक विचारपूस केली व उपोषणाला पाठिंबा दिला. तसेच दिनांक सात जुलै दोन हजार चोवीस रोजी भाजपचे आमदार माननीय रमेश आप्पा कराड यांनी सुद्धा उपोषणकर्त्यांची भेट घेऊन सहानुभूतीपूर्वक विचारपूस केली व उपोषण स्थळावरून पालकमंत्री माननीय गिरीश महाजन यांना फोन लावून सांगितले की लातूर येथे धनगर समाजाचे दोन कार्यकर्ते मागील दहा दिवसापासून आरक्षणासाठी बेमुदत आमरण उपोषण करीत आहेत, आपण तात्काळ उपोषण स्थळी भेट द्यावी अशी विनंती त्यांनी केली असता पावसाळी अधिवेशन चालू आहे, मला अनेक मीटिंग आहेत, मला येता येणार नाही असा स्पष्ट नकार पालकमंत्री यांनी दिल्याचे उपोषणकर्त्यांकडून सांगण्यात येत आहे. त्यामुळे संतप्त झालेल्या धनगर समाजाच्या उपोषणकर्त्यांनी पालकमंत्री माननीय गिरीश महाजन यांना यापुढे लातूर जिल्ह्यात फिरू देणार नाही असा सज्जड इशारा दिला आहे. यावेळी धनगर समाजाचे नेते श्री सचिन दानी यांनी आमच्या चॅनलशी बोलताना आपल्या संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत, त्या आता आपण ऐकूया. यावेळी श्री रमेश सुरवसे सुद्धा उपोषण स्थळी उपस्थित असल्याचे आमच्या प्रतिनिधीने कळविले आहे. maymauli news channel पुणेसाठी शामराव सूर्यवंशी, जिल्हा प्रतिनिधी, लातूर.
गेले दहा दिवस झालं लातूरला दोन धनगर समाज बांधव उपोषणाला, आमरण उपोषणाला बसलेत आणि दहा दिवसानंतर सुद्धा या महाराष्ट्र शासनाला काहीच माहिती नाही. कलेक्टरला निवेदन देऊन उपोषणाला बसलेले असताना सुद्धा ह्या कलेक्टरनं वरी काहीच माहिती कळवली नाही, फक्त कक्ष अधिकाऱ्याला सांगितलं. आणि काल पालकमंत्र्यांना सांगितल्यानंतर एक क्लिप व्हायरल होताना दिसते, त्या पालकमंत्री म्हणतो की असल्या आंदोलनाला मला वेळ नाही आणि यांचे आम्ही यावं सोडावं अशी नवीन पद्धत समोर आणली यांनी. आणि असले धनगर आरक्षणाचे शिष्टमंडळ सी एमला दोघं तिघं भेटून गेले आणि मला येणं होत नाही असं जर पालकमंत्री जर निरडावलेली भाषा करत असेल तर सर्वप्रथम या लातूर जिल्ह्यातल्या सर्व समाज बांधवाच्या वतीनं त्याचा जाहीर निषेध करतो आणि या मूर्ख आणि हरामखोर पालकमंत्र्याला या लातूर जिल्ह्यामध्ये इथून पुढे आम्ही फिरू देणार नाही. त्यांना येऊन दाखवा, त्याच्या गाड्या फोडल्या जातील. आणि हे कलेक्टर आणि पालकमंत्री महाराष्ट्र शासनानं तात्काळ इथून लातूरमधून हाकलून द्यावे.
असला मूर्ख पालकमंत्री आतापर्यंत लातूर जिल्ह्यात झाला नाही आणि त्याला जर एवढी समाजाची काही नसेल तर त्यानं लातूरचं पालकमंत्रीपद घ्यायची त्याची लायकी नाही असं समजतो. आणि या महाराष्ट्र शासनाला पुन्हा एकदा विनंती आहे, तुम्ही या दोन बांधवांच्या जीवाशी खेळू नका, नाहीतर याचे गंभीर परिणाम तुम्हाला भोगावे लागतील, असा सज्जड आणि जाहीर इशारा आज आम्ही सगळे देतो. आज परिस्थिती गंभीर आहे. आमच्या समाज बांधवाला जर काही झालं तर महाराष्ट्र शासनाला लातूर जिल्ह्यात नाही, पूर्ण महाराष्ट्रामध्ये मग याचे गंभीर परिणाम भोगावे लागतील.